आमच्यासारखे कीर्तनकार जर एखाद्या सुज्ञ माणसाच्या घरी मुक्कामाला गेले, कीर्तनकार एखाद्याच्या घरी गेला मुक्कामाला तर तो माणूस माळ घालण्याचा विचार करतो, माळकरी होण्याचा विचार करतो. अरे आमच्यामुळं जर कोणी माळ घालण्याचा विचार करत असेल तर ज्या घराण्याचे गुरु तुकोबाराय आहेत ते शाकाहारी असतील याच्यात तीळ मात्र शंका बाळगण्याचं काही कारण
नाही.
आणि म्हणून सुरुवातीलाच मी सांगतो की आज शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त जर या तरुण बांधवांनी कीर्तन आयोजित करण्याचा अट्टाहास धरला असेल तर त्या शिवचरित्राचा आणि या नारदांच्या गादीचा जो इतिहासकालीन संबंध आहे तो संबंध मला या ठिकाणी अभ्यासानं स्पष्ट करायचा आहे. सोळाव्या शतकामध्ये सोळाव्या शतकामध्ये हे दोन महापुरुष असे महाराष्ट्राच्या मातीला जन्माला आले, असे महापुरुष लाभले की या दोन महापुरुषांमुळं आपल्या महाराष्ट्राचं नवे नवे देशाचं भाग्य उजळलं. एक म्हणजे छत्रपती शिवराय आणि दुसरे म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. या दोन महान रत्नांनी आमची मान उंचावली की भक्ती शक्तीचा अखंड मिलाप या ठिकाणी जो महाराष्ट्राच्या वैचारिक धर्तीवर आज बघायला मिळतोय ही या दोन महापुरुषांची देण आहे की छत्रपती शिवराय आणि जगद्गुरु तुकोबाराय. जेव्हा सबंध भारतवर्षामध्ये इतक्या मोठ्या दिमाखात शिवजयंती साजरी करण्याचा ओहापोह मला बघायला मिळतो, आनंद आहे. छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या स्वरूपात साजरी होणं, पाच पाच दहा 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 दिवसांची रूपरेषा कार्यक्रमाला लाभणं, हा लखलखाट आणि ही झगमगणारी शिवजयंतीची ओळख आम्हाला निश्चित आनंददायी आहे, फलदायी आहे, कौतुकास्पद ठरणारी आहे. परंतु त्याच्यानंतर जे प्रश्न अनुत्तरित राहतात त्या प्रश्नांचा धांडोळा मला आजच्या कीर्तनात घ्यायचा आहे. कोणते प्रश्न अनुत्तरित राहिले? छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक आम्ही काढली, आनंद आहे. छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्त आठवडाभर आम्ही मोठी रूपरेषा आखून कार्यक्रम साजरे केले, आनंद आहे. छत्रपती शिवरायांचं सुद्धा मंदिर उभं करायला आम्ही सुरुवात केली, आनंद आहे. साडेतीन हजार कोटी खर्च करून शिवस्मारक बांधाई बांधायची कल्पना आम्ही राबवली, आनंद आहे. छत्रपती शिवरायांसारखी दाढी आमची पोरं ठेवायला लागली, निश्चित आनंद आहे. परंतु याच्यानंतर सुद्धा काही अनुत्तरित प्रश्न आहे, त्यांचा आम्हाला धांडोळा आज घ्यायचा आहे. छत्रपती शिवरायांची जयंती जितक्या आवडीनं आम्ही साजरी करतो, आयोजित करतो, तितक्याच आवडीनं त्यांचे विचार आमच्या तरुण पिढीच्या अंतःकरणामध्ये आणि आचरणामध्ये दिसतायत का, हा प्रश्न जर अनुत्तरित राहत असेल तर आता अंतर्मुख होण्याची वेळ आलेली आहे. मला एखाद्या कॉलेज समोर दुचाकीवर छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी राखलेला जेव्हा एखादा स्वयंघोषित मावळा बघायला मिळतो आणि त्याच्या तोंडामध्ये गुटख्याचा फुगा मला बघायला मिळतो, प्रश्न पडतो की छत्रपती शिवरायांच्या चरित्रातल्या नेमक्या कोणत्या माणसानं गुटखा खाला होता?
मी फार सामान्य पातळीवर बोलतोय, कदाचित काही लोकांना अतिशयोक्ती वाटेल, पण या गोष्टींचा आज समाचार गरजेचा आहे. अंगामध्ये छत्रपती शिवरायांची प्रतिमा असलेलं शर्ट घालून जर कोणत्या ताईकडं वाकड्या नजरेने कोणी बघत असेल तर या माता भगिनींना मी सांगतो, तत्क्षणी त्याचं इकडचं थोबाड तिकडं करायला मागे पुढे बघू नका. अशीच असते आमची आई सुंदर रूपवती असं दुसऱ्या परस्त्रीला बघून म्हणणारा आमचा जाणता राजा, आणि त्याच्या प्रतिमा असणारा शर्ट अंगात घालून जर कोणता युवक आता दुसऱ्या स्त्रीकडं वाकड्या नजरेनं बघत असेल तर त्याला त्या क्षणी शिवाजी महाराज असे नव्हते याची आठवण करून देणं गरजेचं आहे. मला आज इतक्या धाडसानं आणि जबाबदारीनं बोलण्यासाठी बळ का मिळतंय, कारण छत्रपती शिवरायांचा आणि या कीर्तन गादीचा फार जवळचा संबंध आहे बरं का, फार जवळचा संबंध आहे. काही बुद्धिजीवी प्राण्यांना वाटेल की शिवजयंतीनिमित्त कीर्तन का आयोजित व्हावं, त्यांच्यासाठी सांगतो, संत साहित्याची ताकद इतकी मोठी आहे, अखिल विश्वाला ज्यांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटावा असं ज्यांचं कर्तृत्व आहे असे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं चरित्र एकदा उलगडून बघा. त्यांच्या जीवनामध्ये एक क्षण असा आला की चहूबाजूंनी शत्रूंनी वेढा घातलाय, सगळे रस्ते बंद झाले, मार्ग दिसेनासा झाला. त्या क्षणी छत्रपती शिवराय शरणागती पत्करायला गेले नाही, तुकोबारायांच्या कीर्तनात जाऊन बसले. हा वारकरी संप्रदायाचा विजय आहे. हा शिवचरित्राचा आणि वारकरी संप्रदायाचा जो जवळचा संबंध आहे तो मला अगोदर स्पष्ट करायचा आहे की छत्रपती शिवरायांच्या चरित्रामध्ये कैक वेळा आम्हाला शिवाजी महाराज तुकोबारायांच्या कीर्तनात बसलेले आहेत असं अभ्यासानं बघितल्यावर लक्षात येईल. हा वारकरी संप्रदायाचा आणि छत्रपती शिवरायांचा फार जवळचा संबंध आहे. परंतु दुर्दैवानं आता प्रस्थापितांकडून चांगल्या गोष्टी पुढे आणण्यापेक्षा वादातीत गोष्टींना जास्त खतपाणी घातलं जातंय. ऐका बरं का, अभ्यासाचा विषय. अजूनही समाजामध्ये अशा काही प्रवृत्ती आहेत की ज्यांना तुकोबारायांबद्दल, शिवरायांबद्दल, संभाजीराजांबद्दल चांगलं बोललेलं ऐकवत नाही. त्या कावीळ झालेल्या कावळ्यांना मी सांगू इच्छितो की सूर्यावर थुंकायला गेल्यावर काय परिणाम होतात हे तुम्हाला नव्यानं सांगण्याची गरज नाही, इथे नादाला लागू नका. छत्रपती शिवरायांच्या आणि संभाजीराजेंच्या चरित्राबद्दल वावगा शब्द काढण्याची हिंमत कोणी करू नये. महाराज, गेल्या काही दिवसांपासून बुधभूषण ग्रंथ अभ्यासण्या अभ्यासण्यासाठी मी हातात घेतला. छत्रपती संभाजीराजेंचं मोठमोठ्या नीतिवेत्या आणि तत्ववेत्यांना सुद्धा अभ्यासासाठी उपयुक्त ठरेल असं ते साहित्य वाचून मी अवाक झालो.
छत्रपती संभाजी राजेंच्या चरित्राबद्दलचे जे काही गैरसमज समाजामध्ये पसरवले गेलेले आहेत ते पुढे आले पाहिजे, त्याचं निराकरण झालं पाहिजे. पण दुरान्वये त्याच्याबद्दल कोणालाही काळजी समाजात दिसत नाही. आपला समाज अंधारात ठेवला जातोय, जाणीवपूर्वक अंधारात ठेवला जातोय. माझ्या पसायदान फाउंडेशनच्या मार्फत मी राज्यभरात एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची चर्चासत्र घेत असतो. एका चर्चासत्रामध्ये एका पोरानं कुतूहलापोटी मला विचारलं, चैतन्य महाराज, छत्रपती संभाजीराजे शाकाहारी होते का मांसाहारी होते? काय विचारलं? छत्रपती संभाजीराजे, ऐकताय ना, झोप नाही ना आली तुम्हाला? संभाजीराजे शाकाहारी होते की मांसाहारी? कदाचित भविष्यात तुम्हालाही कोणाला हा प्रश्न पडला असता. मी सबळ पुराव्याशिवाय बोलणारा कीर्तनकार नाही. मी जे काही बोलतो ते अभ्यासानं बोलतो. छत्रपती संभाजी राजेंचा बुधभूषण ग्रंथ हातात घ्या, त्याच्यातल्या दुसऱ्या अध्यायातला श्लोक तुम्हाला सांगतो. द्यूतमच मांसंच सुरांच वेश्या पापर्दबी चौर्यम परदार सेवा. माणसाला नरकाला नेणारी सात दारं कोणती आहेत हे या श्लोकात स्वतः संभाजीराजेंनी सांगितलंय. माणसाला नरकात नेणारी सात दारं कोणती याचं स्पष्टीकरण या श्लोकामध्ये संभाजीराजेंनी दिले. द्यूतमच मांसंच सुरांच वेश्या पापर्दबी चौर्यम परदार सेवा. द्यूत म्हणजे जुगार, द्यूत म्हणजे जुगार, द्यूतमच मांसंच, मांस म्हणजे मांसाहार, सुरांच वेश्या, सुरा म्हणजे दारू, वेश्या म्हणजे परस्त्रीग्रमण, आणि पापर्दबी चौर्यम परदार सेवा, पापानं कमवलेली संपत्ती आणि दुसऱ्याच्या पत्नीची केलेली सेवा ही नरकात नेणारी सात द्वारं आहेत. मी त्या पोराला सांगितलं की नरकात नेणारी सात दारं सांगताना त्यापैकी मांस खाणं हे सुद्धा आपल्याला नरकात नेणारं एक दार आहे असं जेव्हा संभाजी महाराज स्वतः सांगतात, ते मांसाहार करतीलच कसे याच्याबाबत आमच्या बुद्धीची आम्हाला कीव आली पाहिजे की छत्रपती संभाजी महाराज शुद्ध शाकाहारी होते, शाकाहारीच होते. असेल हा विषय वादातीत काही लोकांसाठी, पण त्यांनी अभ्यासानं बघावं. पण शोकांतिका अशी की या गोष्टी ज्यांनी पुढं आणायच्या ते मूग गिळून गप्प बसलेत. आणि हा पुरावा काही लोकांना नसेल पुरेसा वाटला तर दुसरा पुरावा देतो. ज्या छत्रपती घराण्याचे गुरु वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असलेले जगद्गुरु तुकोबाराय गुरु आहेत, ते घराणं शुद्ध शाकाहारी असेल यात तीळ मात्र शंका नाही.
आमच्यासारखे कीर्तनकार जर एखाद्या सुज्ञ माणसाच्या घरी मुक्कामाला गेले, कीर्तनकार एखाद्याच्या घरी गेला मुक्कामाला तर तो माणूस माळ घालण्याचा विचार करतो, माळकरी होण्याचा विचार करतो. अरे आमच्यामुळं जर कोणी माळ घालण्याचा विचार करत असेल तर ज्या घराण्याचे गुरु तुकोबाराय आहेत ते शाकाहारी असतील याच्यात तीळ मात्र शंका बाळगण्याचं काही कारण
नाही.